भरतासारख्या राजाचा सुद्धा उद्धार झाला आहे, पण थोडी गलती भरताला भवली. काय केली? नको त्या पाडसाला आपलं म्हणलं, आपलं म्हणलं की दुःख सुरू होतं. धनानी भूमो पश्वस्य गोष्टी नारी गृहद्वारी जनस्मशाने देहे सीतायाम परलोक मार्गे कर्मानुगो गच्छति जीव एका. नको त्या गोष्टीला तुम्ही आपलं म्हणलं की जीवनामध्ये दुःख सुरू झालं. नको त्या गोष्टीला आपलं म्हणलं की जीवनामध्ये माया विघ्ने भ्रमला खरे, म्हणता मी माझेनी घरे, हे तो संपत्तीचे वारे साचो कारे जाईना. म्हणून या जगामध्ये सत्य जर काय असेल तर फलकटतो संसार येथे सार भगवंत. आणि त्या सार रूपे भगवंताचं चिंतन करा, म्हणजे अंतकाळी तुमच्या मुखातून काय येईल? भगवंताचं चिंतन. लोक मेले तरी लोकांच्या तोंडातून देवाचं चिंतन येत नाही महाराज. आपल्याला म्हणावं लागतं, हो अहो राम राम म्हणा ना, मरतील पण राम राम म्हणणार नाही महाराज. एक म्हातारं होतं, एवढं नास्तिक होतं की एवढं जीवनभर त्यानं कधी देवाचं नाव घेतलं नाही. आणि मरताना तोंड वाचलं, वाके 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 असं म्हणू लागलं. पोराला वाटलं बाबा म्हाताऱ्याने जीवनभर देवाचं नाव घेतलं नाही, मरता मरता वासुदेवा केशवा म्हणतं काय करू. डॉक्टरला सांगू लागलं, डॉक्टर साहेब काही करा, फक्त म्हाताऱ्याला दोन शब्द म्हातारं बोललं पाहिजे. पाच लाखाचं इंजेक्शन टोचलं. किती लाखाचं इंजेक्शन टोचलं? पाच लाखाचं इंजेक्शन. कायसाठी? काय वा वासुदेवा केशवा म्हणायचं असेल का नो? पाच लाखाचं इंजेक्शन टोचल्यावर म्हातारं दोन मिनिटं बोलला, अरे वेड्या हो, वासरू केर सुनी खातय. <laughs> काय म्हणलं म्हातारं? वासरू केर सुनी खातय. आणि केवढ्याच इंजेक्शन घेतलं? पाच लाखाचं. आता दसक्रियाविधी घालायची <laughs> नाही. असे हलकट लोक सप्त्याचे कार्यकर्ते केले पाहिजेत, म्हणजे महाराज लोकांना भाषाच घे नाही. बरोबर आहे का नाही? सवय लावा. प्रत्येक बँकेने प्रत्येकाला एक एटीएम दिलेलं आहे, एनी टाइम मनी. तुम्ही ज्या ठिकाणी अडचण असेल, ज्या ठिकाणी बंद असेल, ज्या ठिकाणी शनिवारी बँक बंद असेल, रविवारी बँक असेल, तुम्ही एटीएमद्वारे कोणत्याही एटीएम मधून तुम्ही पैसे काढू शकता. ही बँकेची काय योजना आहे. एका माणसाकडे दीडशे एटीएम होते. किती एटीएम होते? दीडशे एटीएम. एटीएम घेऊन एटीएम बॉक्सच्या मशीनमध्ये गेला, लगे वजनात चष्मा बिस्मा लावलेला होता, शर्टिंग वगैरे केलेली होती, आणि कार्ड काढलं आणि आत घातलं, बटन दाबलं, पैसेच बाहेर येईना. रागवला, कळत नाही तुम्हाला, चुकीची व्यवस्था आहे, असं आहे तसं आहे. तो जो सेवक होता म्हणे, साहेब द्या माझ्याकडं तुमचं कार्ड. साहेबा त्या नोकराने ते कार्ड आत टाकलं, साहेब तुमचं पासवर्ड टाका. पासवर्ड टाकलं आणि यानं बँक बॅलन्स चेक केलं. काय केलं? बँक बॅलन्स चेक केलं. बँक बॅलन्स चेक केल्यानंतर त्याच्या बँकमध्ये बारा भोपळे होते, ते बी गोल. <laughs> किती भोपळे होते? बारा भोपळे. मग बारा भोपळे जर तुमच्या अकाउंटवर बॅलन्स असेल तर तुम्ही दीडशे नाही साडेतीनशे जरी एटीएम कार्ड नाही तर एटीएम कार्डासाठी नुसती शबनम जरी ठेवली तरी मला नाही वाटत तुमचे पैसे निघतील. एटीएम मधून पैसे काढण्यासाठी पहिलं तुमच्या एटीएम मध्ये काय जमा पाहिजेत? काय जमा पाहिजेत? बॅलन्स. काय जमा पाहिजेत? बॅलन्स. मग बॅलन्स असल्यानंतर तुम्ही कुठेही संकटात आले तर एटीएम मधून पैसे काढू शकता. तसं तुम्ही तुमच्या भगवंत रूपी बँके तुमच्या बँकेमध्ये नामरूपी एवढं बॅलन्स जमा करा, एवढं जमा करा, एवढं जमा करा, एवढं जमा करा की मरताना तुमच्या मुखातून रामकृष्ण हरी आला पाहिजे आणि तुमचा प्राण गेला पाहिजे. काय आला पाहिजे? मरताना रामकृष्ण हरी म्हणलं पाहिजे आणि तुमचा काय गेला पाहिजे? प्राण गेला पाहिजे. आता आपण मरताना काही काहीचे तोंड वाचतात, काही काहीचे डोळे वाचतात, काही काहीचे हातपाय वाकडे होतात. जीवनभर परमार्थ करत नाही ना महाराज. म्हणून भगवंताचं चिंतन करा. भरत राजाने ते केलं. परत भरत राजा हरणीच्या गर्भात गेला, बरोबर आहे का नाही? त्या हरणीचा सुद्धा परत जन्माचं दुःख त्याला कळालेलं होतं. कोणाला बोलत नव्हता, कोणी सांगितलं काही ऐकत नव्हता. सगळेजण म्हणायचे हा जड आहे. काय म्हणायचे? जड आहे. म्हणून नाव काय पडलं? जड भरत राजा. आणि मग तेच महाराज सांगतात, जड भरत राजा हरणी गर्भ गेला, घाला तो घातला वासने. जड भरत राजाचा आणि रहुगणाचा सुद्धा उपदेश आहे. रहुगण राजाला भरत राजाने जो उपदेश केलेला आहे, पंचम स्कंधामध्ये शेवट शेवट शुकाचार्य भगवान राजा परीक्षितीला सांगतात, राजा या पृथ्वीपासून नव्याण्णव हजार योजनावर अठ्ठावीस प्रकारचे नरक आहे. किती नरक आहे? अठ्ठावीस. नरकाचं नाव ऐकल्यानंतर राजा परीक्षिती घाबरला. तर अनेक प्रकारचे नरक आहे. तामिश्र, अंधतामिश्र, रौरव, महारौरव, कुंभीपाक, असीमपत्रवन, कालसूत्र असे अनेक प्रकारचे नरक आहे. जो जो व्यक्ती जसं जसं पाप करल तसं तसं त्याला नरकामध्ये त्या काय काढावं लागतं? पडावं लागतं. शुकाचार्य भगवंताला राजा परीक्षिती म्हणतो, महाराज काही पाप माणसाकडून अज्ञातपणात होतात. कशात होतात? अज्ञातपणात होतात.
आणि मग त्या अज्ञातपणात होणारे जे पाप आहे त्याच्यापासून कशी मुक्ती मिळावी याच्यासाठी इच्छा नसताना काही काही पाप होतं. आपण पाणी पित असताना त्या पाण्यामध्ये अनेक जीव आहे, आपल्याला काय कळतं ते पाणी पिले की ते जीव मरतात. एवढे सूक्ष्म जीव आहे की आपण श्वास घेतल्यानंतर सुद्धा काही सूक्ष्म जीव त्याच्यामध्ये जातात. काही फुलामध्ये काही जीव असतात, अनेक ठिकाणी असे सूक्ष्म जीव आहे. हजारो जीवांची आपली हत्या होते. हे पाप आपण जाणून बुजून नाही करत, न कळत होणारा पाप आहे. काय आहे? आता आपण चूल पेटवत असताना लाकडं चुलीत घालतो, त्या लाकडामध्ये अनेक जीव असतात. आता आपण हेतू पुरस्कार करतो का? नाही. मग असे जे काही अज्ञात होणारे जे पाप आहे त्या पापासातून मुक्ती कशी मिळवायची याच्यासाठी सहाव्या स्कंदामध्ये शुकाचार्य भगवान राजा परीक्षितीला पाच यज्ञ सांगतात. किती यज्ञ सांगतात? पाच. पहिला यज्ञ गाईला घास. पहिला यज्ञ कोणता आहे? गाईला घास. दुसरा यज्ञ अग्निभोजन. दुसरा यज्ञ कोणता आहे? अग्निभोजन. <clears throat> तिसरा यज्ञ पशु अन्न. तिसरा चौथा यज्ञ अतिथी सत्कार. आणि सर्वात मोठा पाचवा जो यज्ञ तो भगवंताचं चिंतन. आता गाईला घास, आपल्या घरी जर एखादी गाय असेल तर सकाळी उठल्यानंतर तिला आपण जे खातो त्यातला एक घास गाईला दिला पाहिजे, एक नैवेद्य गाईला दिला पाहिजे. कारण सर्वात मोठी सेवा जर काय असेल तर गाईची आहे. पण आज ज्या गाईला देवता मानल्या जातं, तेहतीस कोटी देवाचं वास्तव्य ज्या गाईच्या हृदयात आहे असं मानलं जातं, दिन दहाडे त्या गाईची कत्तल होत आहे. ते गाय सांगते, दया करा काही, दया करा काही मानवानो, कसायाला विकू नका गाई, कसायाला विकू नका गाई. एका गायीसाठी परशुरामाने एकवीस वेळा पृथ्वी निक्षेत्री केली. या देशामध्ये जन्माला आले लोक होत आपण. आणि त्या गायीची जर दिन दहाडे कत्तल होत असेल, दिन दहाडे जर त्या गायीचं मांस विकल्या जात असेल तर समजून चला आपण कुठंतरी चुकीच्या मार्गाने चाललोय. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, लोक एकाच वाक्यात सांगतात, महाराज गाय म्हातारी झाली म्हणून कसायला विकली. अजिबात नाही. हे बघा, गाय जर म्हातारी झाली असेल तर तुम्हाला नसल सांभाळायची तर कमीत कमी एखाद्या गोशाळेमध्ये नेऊन घाला. नका तिला चारा टाकू, पण ती गाय म्हातारी झाल्यानंतर तिला दोन टाइम तर तुम्ही पाणी पाजू शकता का नाही? हे बघा, आईपेक्षा जास्त उपकार गाईचे. अरे माणूस एक प्राणी असा आहे की त्याचं काहीच कामाला येत नाही, गाईचं शेण सुद्धा कामाला येत आहे महाराज. मूर्ती प्राण प्रतिष्ठा असेल, कलशारोहणाचा कार्यक्रम असेल, ज्यावेळेस ब्राह्मण देवता यज्ञ करतात त्यावेळेस गाईचं शेण वापरलं जातं. कशाचं शेण वापरलं जातं? गाईचं शेण.
गाईचं दूध पवित्र आहे, गाईचं शेण पवित्र आहे, गाईचं गोमूत्र सुद्धा पवित्र आहे. कॅन्सर सारखा रोग निवृत्त करण्याची ताकद गाईच्या गोमूत्रामध्ये. काही काही लोकांच्या अंगावरती सुरमा असतो बघ, असं याच्यावर पांढरे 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 डागा असतात, त्याला सुरमा म्हणतात का काय म्हणतात काय माहित नाही, पण आहे ते प्रत्येकाच्या अंगावर सुरमाच म्हणतात ना त्याला. तुम्ही कोणत्याही डॉक्टरकडे जा आणि कोणताही मलम लावा आणि कोणतीही क्रीम घ्या, थोडा फरक पडतो पण परत ते आल्याशिवाय राहत नाही. तुमच्या घरी जर गावरान गाय असेल तर सकाळी उठायचं, पवित्र त्या गाईचं गोमूत्र घ्यायचं आणि फक्त एक महिना पंधरा दिवस ते गोमूत्र नुसतं तुम्ही त्या सुरमाला चोळा, परत जीवनभर तुम्हाला कधी तो सुरमा होणार नाही. ही गाईच्या गोमूत्रात ताकद आहे. कशात ताकद आहे? गाईच्या गोमूत्रात. एखाद्या मुलगीची डिलिव्हरी झाली आणि तिचं जर दूध आटलं तर डॉक्टर त्या मुलीच्या आईला सांगतो का ह्या पोराला तुम्ही म्हशीचं दूध पाजा का जर्शीचं, डेरीचं, बकरीचं, मेंढीचं? नाही नाही नाही, दूध कशाचं? गाईचं. ते बी कोणत्या गाईचं? गावरान गाईचं. मग जी गाय, मला एकच सांगायचंय फक्त, गाईचं दूध हे तिच्या वासरासाठी का तुमच्या लेकरासाठी हो? आईचं दूध हे तिच्या लेकरासाठी असतं का दुसऱ्याच्या लेकरासाठी असतं? आईचं दूध हे कोणासाठी असतं? तिच्या लेकरासाठी असतं. हा, कळतंय ना तुम्हाला? आईचं दूध हे तिच्या लेकरासाठी असतं का दुसऱ्याच्या लेकरासाठी असतं? तिच्या लेकरासाठी. मग गाईचं दूध हे तिच्या वासरासाठी का तुमच्या लेकरासाठी आहे? अहो तुम्ही एक थान तिच्या लेकराला ठेवता आणि तीन थानाचं दूध काढून घेता ना. नुसतं लावता, गाई पाणवण्यासाठी नुसतं तोंड लावलं जातं त्या वासराचं. एक स्तन तिच्या लेकरासाठी आणि बाकीच्या तिन्ही स्तनाचं दूध तवली तवली दूध काढता. मग एवढं दूध तुम्हाला देते, जनावर तुम्हाला देते, बैल देते, शेण देते, सगळं काही देते. आणि म्हातारी झाल्यानंतर लोक म्हणतात नाही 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 नाही, ती गाय कसायला बिका नाही. दया करा काही मानवानो, कसायाला विकू नका गाई. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, कसायला गाय विकू नका. अनेक गोशाळा या देशामध्ये, त्या गोशाळेमध्ये गाय लोक एवढे हुशार आहे महाराज, गोशाळेत चांगले चांगले गोरे असले म्हणतात महाराज आम्हाला द्या, आणि जी गाय दूध देत नाही तुम्हाला घेऊन जा. आपल्या गोशाळेत तसला प्रकार अजिबात नाही. मला कोणी म्हणतच नाही गाय घेऊन जा. मी म्हणत असतो गाय देत असताना पाच लाख रुपये डिपॉझिट दे. किती डिपॉझिट किती गायचं? पाच लाख रुपये डिपॉझिट. फुकट गाय सांभाळणार नाहीये. अहो गाय सांभाळू शकतो पाचशे माणूस, पण गाय सांभाळणारे लोक लागतील ना. जो गाय सांभाळायला ठेवतो सकाळी सहा वाजताच म्हणतो महाराज मला दहा रुपयाला पैसे द्या. आता द्याव का?
गाय सांभाळण्यासाठी नोकर नकोय, नोकरही असावा, पैसेही असावे, पण गायीविषयी त्याच्या मनामध्ये श्रद्धा असावी. गाय सांभाळण्यासाठी त्याच्या मनामध्ये काय असावी? आस्था असावी, तर गायीची सेवा होऊ शकते. नाही तर या युगामध्ये अहो जे लोक भूस फेकून देतात, आपण जर मागायला गेलो तर पाच हजार रुपये टाली. ज्या लोकांच्या घरी बैल नाही ते आतापर्यंत तुरीचं मा सोयाबीनीचं भूस फुकून देत होते, त्यांना जर म्हणलं की हो अहो आमच्या गोशाळेला थोडं भूस द्या ना, त्यांना असं वाटतं महाराज लोक का गाईचं शेण अमेरिकेला विकतात. म्हणजे लोकांची धारणा चुकीची झालेली आहे. हे बघा, आमच्याकडे गाई आहे, मला जेवढ्या सांभाळता येतात तेवढ्या सांभाळतो मी. शंभर सांभाळा आणि पाचशे सांभाळा आणि हजार सांभाळा, काहीच नाही महाराज. हजारही सांभाळल मनुष्य, पण सांभाळण्यासाठी लोक लागतील ना. खाण्याची व्यवस्था करू, त्यांच्या राहण्याची व्यवस्था करू. बरं, आपण ते सोडून ते नाही करू शकत. आपल्या मागं विभाग वेगळा आहे ना, आपल्याकडं मंत्रीपद वेगळं आहे, प्रचार प्रमुख वेगळा, महसूल खातं वेगळं, बांधकाम खातं वेगळं, गृह खातं वेगळं. आपल्याकडं अर्थ खातं आहे, त्याच्यामुळे बाकीचे खातं आपण घेत नाहीये. हां, पैसे हां का ढेप आणायची, हे पैसे घे. हां, शुक्रास आणायचा, पैसे घे. गाय आजारी पडली, इंजेक्शनासाठी पैसे घे. पण सांभाळाल कोण? कठीण ताळा आहे. पण गायीची सेवा ही प्रत्येकाच्या जीवनामध्ये घडली पाहिजे. जो मनुष्य सकाळी उठून गायीचं दर्शन घेऊन कामाला जातो, त्याचं काम कधीच असक्सेस होत नाहीये. त्याचं काम परिपूर्ण होणार म्हणजे होणार. हा गायीनं दिलेला आशीर्वाद आहे. दुसरी सेवा सांगितलेली अग्नीची. पूर्वी मायमावल्या चुलीवर स्वयंपाक करायच्या. काय करायचं? चुलीवर स्वयंपाक. भाकरी सुरू झाल्या की एक कानवलं तयार करायचं. काय करायचं? छोटंसं कानवलं तयार करायचं आणि ते कुठं टाकायचं? चुलीत टाकायचं. आता टाकतील कुठं कानवलं, हा एक मोठा प्रश्न आहे, कारण गॅस आहे ना. हा, कानवलं म्हणजे हेच काय, हेच बायाला माहित नाही, तर टाकतील कुठं, हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणून अग्निपूजा. दुसरी कोणती आहे? अग्निपूजा. तिसरा आहे पशु अन्न. आपल्या दारात आलेलं कुत्रं, त्याला भाकर टाका. कधी धरणावर गेले, थोड्या चपात्या उरल्या असेल तर माशांना टाका. पशु अन्न द्या, पशुला अन्न द्या. आणि चौथं अतिथी सत्कार. आपल्या घरी आलेला अतिथी याचा काय करा? नका घालू दूध दह्यामध्ये सार, ताकाचे उपकार तरी. अरे एखादा पाहुणा घरी आल्यानंतर नका त्याला चहा पाजू, पण थंडगार पाणी तर पाजा. नका त्याला जेवू घालू, पण थोडा चहा पाजा. उन्हाळ्याचे दिवस असेल थोडं सरबत. ते घरी नाही, अहो थांब, तो कोण आहे काय बघ तसंही. अतिथी देवो भव सांगितलेलं. अतिथी कोणत्या रूपाने देव तुमच्या घरी येईल कधी काही सांगता येत नाही. आणि सर्वात मोठा यज्ञ सांगितलेला आहे भगवंताचं नामस्मरण. कोणता? भगवंताचं नामस्मरण. आणि त्या भगवंताचं नामस्मरण केल्यानंतर निश्चित माणसाच्या जीवनाचा उद्धार होतो. यासाठी शुकाचार्य भगवान राजा परीक्षितीला अजामिळ्याची कथा सांगतात. कोणाची सांगतात? अजामिळ्याची. ती कथा ऐकण्यापूर्वी दोन मिनिटं सर्वांनी हाताने टाळी आणि मुखाने भगवंताचं भजन. हरे कृष्ण रामा राम रामा Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Hare Rama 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Rama Rama Hare Hare.
ताळी. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna Krishna
टाळी वाजत नाहीये पाठीमागचे मंडळी, टाळी. जय हो.
Hare Rama Hare Rama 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 Hare Hare.
जय हो. हरि बोल.
जय हो.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Hare Rama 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Hare Rama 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Hare Rama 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 Hare Hare.
Hare Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram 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 Hare Hare.
Hari बोल. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
जय हो. हे Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram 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 Hare Ram Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
जय हो. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna
जय हो. Hare Hare, Hare Ram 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 Hare Hare.
Ram Ram Hare Hare.
Hare Krishna
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare. Gopal.